नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू व्लॉगमध्ये. आणि आता आपण चाललो गौरा गणपती आणायला विगर गावान. तर सध्या आपले पोरं बसले ना देवलान, तर त्यांच्याशी बघू किती टाइम लागतं काय नाही, आणि मग निघू लगेच गौरा गणपती आणायला. चल, गणपती निघला, गणपती आणायला. बाया गय गणपती निघला, गणपती आणायला. अरे आवरा जेवून आले का तर पोट निघला बाहेर.
चला तो फिरा.
राहुल किती महिना आहे? नववा का?
चला ए, तो फिरा.
चला पोरा निघले आमचे सगळे, गणपती आणायला चाललो. ओमकार भाईची टेम्पो आहे आणि आपली गाडी आहे. जयेश भाई ये, व्यवस्थित टाका रे. राहुल खाली ठेव, राहुल खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. हा तो खाली ठेव. हा जाऊ दे, खालीच जाऊ दे.
ए सगळे असं.
आता फोटोवर जा. चल चला पोरं, तर चला पिरा बिरा टाकला आम्ही टेम्पोन. फक्त आता निघायचा बाकी आहे, कधी निघता ते निघा. भाई राहुल भाईला पाठी घेतले. जयेश भाई मागे. चला तर आम्ही आता निघलो, आपली टेम्पो मागे आहे. टेम्पो काय शेटबिल लावतो जे भाई, काय आमच्या पोरांची मेहनत आहे.
खावलं.
जीवा जीवाचा आटापिरा करून चालल्या, पण चालल्या भाई देवाची ओढ लागते, बाकी काय नाही.
फाल्यां उभा.
अशी पक्की बघ बघ.
बोचा.
हा माया माया शाबास.
कसं आता?
आलो दीपक भाईच्या कारखान्यात. आले आले.
अरे अजून किती पोरं पाहिजे अशी? अरे आहे ते आता अजून गाडी.
ए सुमिया, बँजोवायला फोन केला.
जिम्मेदारी त्यांची. काय हात लावू नका, ते आपल्या आधार लोटतील. हा इगर करत ते. सांग दीपक.
तुला सकाळपासून कोणच भेटला नाही, आम्हीच भेटलो ना तुला सकाळपासून.
हा आधार लोटा तुम्ही भराच आहे तुमचा.
हे बांबूच्याला जॉईंट असतील का वरच्या वरी असतील?
नाही, वरच्या वर त्यांनी या चिपकवलेले.
वरचे वर लावल्या
पकडा पुरता असतील ना रे फक्त?
पाखराला.
सपोर्ट आहे रे तिला.
पकडा.
मध्ये ना मोडायला नको.
इकडे इकडे तुझ्याकडे.
पाताल आहे.
इकडे होत राहता काय?
तू तू या
यो धर बिंदास. एकदा गोट. ए बाबा उतरो, हात नको लावू गणपतीला बाबा. एका दोन होते. कोण आहे हो?
डायरेक्ट तुला कोण- इथं पाठवू ना कोंडवालला.
दीपक, तू तू तिचा वर आहे का?
हा.
अरे बाबा वाट लावली असती आता. हात धरला ना कशा असा हात धरते त्याला.
हे याला प्रायव्हेट रिक्षा करणं कोंडवाला पाठव चल.
आता बघ
आता काय करत नाही त्याचे.
आणि फक्त एक सपोर्ट असा तारता ठेवायचा.
आता द्या आता.
आम्हाला खुश करा. विटा ठेव. ते काय शेटचं पैसे आमचं काम काय भाई असा
चक्कर यार, तो द्यावा लागलेला. सत्कारला गेली, चक्कर गेले खरं.
विटा ठेव आम्हाला.
बघ ना भुऱ्या, सत्कार केला तुझ्या आधी.
ए ते पाचशे आहे ना ते पण दे.
अनपड आहे ते.
त्या ठिकाणी तुला वजन काय लागल?
अरे वरती जा, दोघंच येत ते.
ए वरती बघा मेन. ए थांबा
थांबव त्यांना ताई, वरती बघ.
वरती बघ, वरती वरती बघ मेन.
ए बुऱ्या साईज बसल का?
परफेक्ट साईज, परफेक्ट साईज.
थांब थांब
ए थांबा दीपक, वरती बघ दीपक.
नाही बस.
नाही नाही, क्रॉस टाक, क्रॉस टाक, क्रॉस टाक, क्रॉस टाक. नाही नाही, क्रॉस जाईल.
क्रॉस जाईल कारताना डबल आपडा नको.
क्रॉस जाईल पण कारताना नाही मागे तेवढी इथं ताकद होणे म्हणजे करता नाही.
काय तर क्रॉसच जायचा.
तिकडे क्रॉस अंगावर घेऊन कार लगल. ए ओंकार कटिंग कर चल.
अर्धा गावाला यांचा बारीकसा गणपती न्यायला जगे बाय. अर्धा अर्धा गावाला बारीकसा गणपती न्यायला
नाही ते ते येताना
थोडा प्रॉब्लेम झाले. टेम्पो झाली बारीक, गणपती बाप्पा झाला मोठा. म्हणजे बसल पाट कारला तर, पण नको रिक्स नको, टेम्पोत नवीन मागवले.
या कोण गुमरी
हा जा जा उचला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि पाटा पाटा जरा काय हो बोटा बघा वरच्या हातावा एक साईडला हाताचाच लाव साईड हाताचाच लावा.
भाई दुसरे टेम्पो आणले डायरेक्ट.
आम्ही ढकलता तुम्ही धरू नका.
नाही घेऊ दे, घेऊ दे.
ए पिशवी टाक.
ए दीपक टाकून दे. थांब बाजू.
ए जाऊ दे आतमध्ये जरा.
डबल काराला तकलीफ नको राहू दे. हे प्रभावला त्रास होतो, नको घेऊ नका, राहू दे.
नाही तर बारका रिक्षा घ्या. राहुल
याला धरून ठेवतो, धरून ठेवतो.
पिशवी नाही द्यायला.
त्याला याला
अहो काय वाटतं राहुल, गणपती का?
फोटो रे चांगला सा.
बरोबर
बरं दादा, बंद कर फोटो रे, मस्त आहे की.
कारला वाजवा. नाही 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 राहिला, नको बघू, वाजव तू.
फटाकडेच वाजव.
मोरया! मंगल मूर्ती,
असती घ्या, असती घ्या. असंच असं आरवाज घ्यायला लागेल.
नाही बरोबर आहे, चल.
बरोबर आहे, बरोबर आहे, चल. गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती मोरया!
थांबा थांबा थांबा.
असती घ्या, असती घ्या, असती घ्या.
असती घ्या, असती घ्या. सरकलीन घ्या.
हात बघा, हात बघा, असती घ्या.
फक्त मागं याला. थांबा थांबा, आलो थांबा.
ए, आता वरती ठेवतो ना झुंबर का बघा.
काय रे पावर आहे ना.
ए झुंबर लक्ष द्या, झुंबर क.
फायनली गणपती बाप्पाला ठेवला इथं. छोटा गणपती इथे ठेवतील तो उद्या.
तर फायनली आपला आगमन झाला आणि जरा मी कपडे बिपडे चेंज केलं. आता मी जरा चालले बाहेर. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.